शेतकरी मित्रांनो, नमस्कार. मी वैशाली आणि आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या आमदार बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनानंतर शासनाकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि इतर मागण्यांसंदर्भात नेमकं काय आश्वासन देण्यात आलं आहे, याची उत्सुकता आपल्या सर्वांनाच लागली आहे. नेमका त्या लेखी परिपत्रकात काय आहे, कोणाला कर्जमाफी मिळणार, दिव्यांगांच्या मानधनाचं काय होणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांच्या मासिक अनुदानात वाढ आणि भावांतर योजनेसह तब्बल 17 प्रमुख मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन पुकारलं होतं. 6 दिवसांच्या अथक संघर्षानंतर अखेर सातव्या दिवशी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीने आणि शासनाकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. शेतकरी कर्जमाफीचा मार्ग मोकळा होणार. नेमकं सरकारनं त्या लेखी आश्वासनात काय दिलंय? शेतकऱ्यांच्या दृष्टीने सर्वात मोठी आणि दिलासादायक बाब म्हणजे कर्जमाफी संदर्भात शासनाने दिलेलं आश्वासन. या लेखी आश्वासनानुसार येत्या 15 दिवसांमध्ये शेतकरी कर्जमाफीच्या निकषांचा अभ्यास करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती गठीत केली जाणार आहे आणि विशेष म्हणजे या समितीत स्वतः आमदार बच्चू कडू यांचा सदस्य म्हणून समावेश असेल. ही समिती शेतकऱ्यांच्या विविध प्रकारच्या कर्जांचा, अगदी तारण कर्जांपासून ते काही ठिकाणी असलेल्या सावकारी कर्जांपर्यंत सखोल अभ्यास करून आपला अहवाल शासनाला सादर करेल. या अहवालाच्या आधारावरच कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. तोपर्यंत थकीत कर्जदारांकडून कोणतीही सक्तीची वसुली थांबवण्यात येणार असून नवीन पीक कर्ज वाटपासाठी तातडीने बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल, असंही ह्या आश्वासनात नमूद आहे. दिव्यांगांनाही मिळणार दिलासा. दिव्यांगांना सध्या मिळणारे तुटपुंजे मासिक अनुदान वाढवून ते किमान 6000 रुपये करावे, ही बच्चू कडूंची आग्रही मागणी होती. यावरही शासनाने सकारात्मक पाऊल उचललं आहे. येत्या 30 जूनपासून सुरू होणाऱ्या राज्याच्या पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागण्यांद्वारे निधीची तरतूद करून दिव्यांगांच्या मानधनात वाढ करण्याचं लेखी आश्वासन देण्यात आलं आहे. भावांतर योजनेसह इतर मागण्यांवरही सकारात्मक चर्चा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत गरजेची असलेली भावांतर योजना, म्हणजे शेतमालाच्या हमीभावातील आणि बाजारभावातील फरकाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणे, ही योजना लागू करण्याबाबतही सरकार सकारात्मक असल्याचं सांगण्यात आलं आहे. कापूस, सोयाबीन, तूर यांसारख्या अनेक महत्त्वाच्या पिकांना योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडतो. भावांतर योजना लागू झाल्यास शेतकऱ्यांचं मोठं नुकसान टळू शकतं. यासह इतर 17 मागण्यांपैकी बहुतांश मागण्यांवर तात्काळ कार्यवाही करून शासकीय आदेश काढण्याचं आश्वासनही शासनाने दिलं आहे. मंत्री महोदयांकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर बच्चू कडू यांनी आपलं उपोषण 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत स्थगित करत असल्याचं जाहीर केलं आहे. पण त्याचवेळी त्यांनी एक स्पष्ट इशाराही दिला आहे की 2 ऑक्टोबर पूर्वी शासनाने कर्जमाफीची निश्चित तारीख जाहीर केली नाही आणि दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही, तर यानंतर थेट मंत्रालयात घुसून आंदोलन केलं जाईल, असंही. या आंदोलनाच्या निमित्ताने राज्यातील शेतकरी, विविध शेतकरी संघटना आणि राजकीय नेत्यांनी आमदार बच्चू कडू यांना पाठिंबा दिला होता. या एकजुटीमुळे आणि बच्चू कडूंच्या अविचल निर्धारामुळे सरकारला शेतकऱ्यांच्या मागण्यांपुढे काही प्रमाणात सकारात्मक भूमिका घ्यावी लागली, हे या आंदोलनाचं मोठं यश मानलं जात आहे. आता दिलेली आश्वासने प्रत्यक्षात कधी उतरतात आणि शेतकऱ्यांना खरा दिलासा कधी मिळतो, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. या आंदोलनातून एक गोष्ट मात्र पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे की शेतकऱ्यांनी जात, धर्म, पक्ष विसरून एकत्र आल्यास न्याय मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, या संपूर्ण घडामोडींवर तुमचं काय मत आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.